हक्काचा जागर काश्मीर मधील पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तान मधील दहशतवादी कारवायांची केंद्र उद्ध्वस्त केले त्यानंतर सीमेवर निर्माण झालेल्या युद्धजन्य स्थितीत शत्रू राष्ट्राला भारतीय सैन्य कडवी झुंज देते अशी वेळी राष्ट्रप्रथम ही भावना मनात बाळगून सर्व भारतीय जनता सैन्यासोबत आहे हा संदेश देण्यासाठी आज धुळ्यातून शिंदेंच्या शिवसेनेच्या वतीने तिरंगा रॅली काढून भारतीय सैन्यास मान वंदना देण्यात आली शिंदे सेनेकडून काढण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीत मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी तरुण कामगार आणि नागरिक सहभागी झाले आणि त्यांनी आपली देशभक्ती दाखवली आहे आता शंभर ते दीडशे फूट लांब तिरंगा धरून देशाच्या शूर सैनिकांच्या स्तुतीसाठी घोषणा देण्यात आल्या तिरंगा रॅली दरम्यान देशाची अखंडता एकता आणि सैनिकांच्या शौर्याचा अभिमानाची उल्लेख करण्यात आला असल्याची भावना शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांनी यावेळी व्यक्त केली आहे धरतीच स्वर्ग असलेल्या पहलगाम येथे आपल्या भारतीय यात्रेकरूंवर सामर्थ हल्ला करणाऱ्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या जवळपास सोळा नागरिकांचा सोळा सव्वीस यात्रेकरूंचा बळी घेतलेला आहे याच्यामध्ये भारताला अडचणी त्यांना भारताला त्रास देणं ही कायमची पाकिस्तानची कायमस्वरूपी त्यांची मानसिकता राहिलेली आहे अनेक वेळा युद्धामध्ये पाकिस्तानला भारताने मातीमध्ये काढलेलं आहे परंतु त्यांची खुनखुबी काही शांत होत नव्हती म्हणून या सव्वीस जे भारतीय यात्रे करून शहीद झाले या शहीदांचा बदला घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिन्ही सैन्य दलांना खुली सूट देऊन त्यांना योग्य तो धडा शिक पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवण्यासाठी एक युद्ध छेडलेलं होतं त्या युद्धामध्ये आपण अनेक पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला परतवून लावलेलं आहे आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था असेल काय आणि एअर डिफेन्स सिस्टीम सर्व काही नेस्त नाबूद केलेला आहे म्हणून आपल्या सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे आपल्या सैन्याच्या पाठीशी हा संपूर्ण देश आहे हा संदेश देण्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या वतीने भारत मातेचा एक गौरव म्हणून तिरंगा रॅली काढलेली आहे जवळपास शंभर ते दीडशे मीटरचा तिरंगा घेऊन सगळ्या महिलाच पुढे चालणार आहेत त्याच्या मागे भारत माता आहे आणि भारत मातेच्या मागे आपले सर्व धुळेकर नागरिक शिवसैनिक हे चालून आपल्या सैन्याचं मनोबल वाढवणार आहेत जे जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक विरारी धुळे आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा पाणी शिळे होत नाही कपडे धुताना हात धुताना दात घासताना आणि दाढी करते वेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या झाडांना पाणी घालते वेळी झारीचा वापर करा वाहन धुताना बादली किंवा मग वापर करा पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारत